नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आषाढी वारीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आषाढी वारी विशेष विठुरायाचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागल या विठुरायाचं, वेड मला लागल या विठुरायाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागल या विठुरायाचं, वेड मला लागल या विठुरायाचं. सकाळी उठून मी काढली रांगोळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. सकाळी उठून मी काढली रांगोळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, वेड मला लागल या विठुरायाचं, वेड मला लागल या विठुरायाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागल या विठुरायाचं, वेड मला लागल या विठुरायाचं. पालखीचा सोहळा चालतो या मोठा, पाहुनी आनंदाचा पुरेना साठा. पालखीचा सोहळा चालतो या मोठा, पाहुनी आनंदाचा पुरेना साठा. चरणावरी फूल वाहू आज जाईचं, चरणावरी फूल वाहू आज जाईचं, वेड मला लागल या विठुरायाचं, वेड मला लागल या विठुरायाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागल या विठुरायाचं, वेड मला लागल या विठुरायाचं.
आषाढी कार्तिकीला उत्सव तो भारी, आनंदाने नाचे भाविक नर नारी. आषाढी कार्तिकीला उत्सव तो भारी, आनंदाने नाचे भाविक नर नारी. दर्शन घेऊ चला त्या सावळ्या हरीचं, दर्शन घेऊ चला त्या सावळ्या हरीचं. वेड मला लागलया विठुरायाचं, वेड मला लागलया विठुरायाचं. फुलामध्ये फुल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फुल जसं जाई जुईचं. वेड मला लागलया विठुरायाचं, वेड मला लागलया विठुरायाचं, वेड मला लागलया विठुरायाचं.